संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक नरेंद्र गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष RPI. तळोजा गावात मोकाट कुत्र्यांचा हैदोस, 3 वर्षीय बालकावर कुत्र्याचा हल्ला. खारघर प्रभागातील तळोजा गावात मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे आता निष्पाप बालकांचेही जीव धोक्यात येऊ लागले आहेत. मन्नताळी येथे खेळत असलेल्या 3 वर्षीय मुस्तफा अली या बालकावर मोकाट कुत्र्यांनी अचानक हल्ला करून त्याचे लचके तोडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात मुस्तफाच्या चेहऱ्यावरील ओठ आणि नाक या भागांवर गंभीर दुखापत झाली. मुलाच्या किंकाळ्या ऐकून घरच्यांनी धाव घेतली आणि त्याला कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून तातडीने कळंबोली येथील MGM रुग्णालयात दाखल केले. मात्र जखम गंभीर असल्याने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला पुढील उपचारासाठी मुंबईतील नायर रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. नायर रुग्णालयात मुस्तफावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.